राज्याच्या अंगणवाड्यांमध्ये अनेक उपक्रम राबवले जात असून त्यासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातोय. या उपक्रमास अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असून बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती होताना दिसून येते. चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान राबवले जात असून एक पेड माँ के नाम अभियान हे हा बोललं जात आहे. तसेच राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय. या कार्यक्रमाअंतर्गत महिला आणि बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. विशेष करून ॲनिमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे. यामध्ये दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे. यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनपान करणाऱ्या माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम चिमुकल्यांची वसुंधरा या अभियानाद्वारे माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.